सर्पमित्रानं दिलं दुर्मिळ ghuvva जातीच्या प्राण्याला जीवदान. दुपारी जालना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून सर्पमित्र यांना कॉल करून तातडीने महानगरपालिका परिसरामध्ये बोलवून घेण्यात आलं. याला कारण होतं की एक दुर्मिळ प्राणी या परिसरामध्ये आढळून आला होता. या दुर्मिळ प्राण्याची सर्वत्र एकच अफवा होती की या प्राण्याने जर हवा फुंकली तर माणसाचे डोळे जातात व माणूस आंधळा होतो. मात्र ज्यावेळी सर्पमित्र शेख आवेस, शेख युनिस हे तातडीने या ठिकाणी हा प्राणी आढळून आला, त्या महानगरपालिकेत क्षेत्रामध्ये दाखल झाले व मोठ्या शितापीनं त्यांनी या प्राण्याला पकडलं. यावेळी हा प्राणी जंगली ghuvva असल्याचं सर्पमित्र युनुस यांनी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सांगितलं. सर्पमित्र शेख युनुसने तात्काळ प्राण्याला त्याच्या हातावर घेत खेळवण्यास सुरुवात केली. यावेळी उपस्थित नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. या ghuvva जातीच्या प्राण्याला जालना वन विभागाच्या परिक्षेत्रामध्ये सोडून जीवदान देण्यात आलंय. विशिष्ट जातीचा सरडा रंग बदलतो हे सर्वश्रुत आहे. मात्र रंग बदलणाऱ्या सरड्यांच्या तब्बल 150हून अधिक प्रजाती आहेत. परंतु दुर्मिळ असलेल्या हिरव्या रंगाचा शॅमेलियन सरडा जालन्यात आढळून आलाय. इतर चपळ सरड्यांच्या तुलनेत अतिशय संथ असल्यामुळे सहज मारला जाणारा हिरवा सरडा दुर्मिळ झालाय. त्वचेखाली असलेल्या रंगद्रव्यामुळे हा सरडा रंग बदलू शकतो, तथापि त्याचा मूळ रंग हिरवा आहे. ग्रामीण भागातील लोक त्यास घुमा व घोयरा असेही म्हणतात. सुमारे 15 सेंटीमीटर लांबीच्या या सरड्याचं मुख्य खाद्य किडे व फुलपाखरू आहे. हिरवा शॅमेलियन सरडा दुर्मिळ असल्यानं त्याची जपणूक करण्यासाठी प्रयत्न होणे आवश्यक आहे.
मैं आवेश शेख, sarpa mitra जालना. ये मुझे कॉल आया था इसमें नगर पालिका में से, उस वहाँ पर गया, कौन सा विचित्र प्राणी है बोले ये, तो कॉल पर देखा तो ये भुआ जात का गिरकुट था। और ये लोगों का बहुत अंधविश्वास है कि ये फूका तो आग अंधी होती। ये बिन विषारी प्राणी है। इसको अभी अभी मैंने वहाँ से रेस्क्यू करा, अभी वन विभाग के जंगल में इसको छोड़ देंगे, रिलीज़ कर देंगे।
लोग क्या करते उसको देख के?
लोग इसको बहुत डरते और लोग मार देते हैं। और ये इधर बोले तो देखने को बहुत कम मिलता सिटी में, ये जंगलों में रहता है ये।
कहाँ छोड़ेंगे अभी इसको लेकर?
इसको वन विभाग में छोड़ेंगे या हम जंगल गिंगल देख के छोड़ देंगे इसको.
क्या नाम?
शेख आवेश शेख इनुस. ऐसा कुछ भी प्राणी दिखा तो हमको संपर्क करो.
Loknayak news.